TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
आशानगर येथील पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाप्रसंगी महापालिका अधिकाऱ्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणं आमदार रवींद्र धंगेकर यांना चांगलंच महागात पडलंय. महापालिकेच्या अभियंता संघाच्या निषेधानंतर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा आमदार धंगेकर आणि इतर कार्यकर्त्यांवर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. याबाबत महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप यांनी फिर्याद दिली आहे. आशानगर येथे महापालिकेने उभारलेल्या पाण्याच्या टाकीचे लोकार्पण 26 जानेवारी रोजी करण्यात येणार होते. या कार्यक्रमास काँग्रेस पक्षाला डावलल्याचा आरोप करून काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केला होता. शासकीय कार्यक्रमाच्या अगोदरच टाकीचं उद्घाटन करण्यासाठी काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते तिथे आले. त्यांनी टाकीपाशी जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना अडवल्यावर झालेल्या वादावादीमध्ये धंगेकर यांनी महापालिका अधिकाऱ्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर महापालिकेच्या अभियंता संघानं सोमवारी महापालिकेत सभा घेऊन या प्रकरणाचा निषेध केलाय. त्यानंतर अधिकाऱ्यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.